Association of consulting civil इंजिनियरकडून Sthapatya 2025 या बांधकाम आणि अंतर्गत सजावट विषय प्रदर्शन भरवण्यात येणार आहे. या प्रदर्शनाचे उद्घाटन शुक्रवारी सोलापुरातील नॉर्थकोट मैदानावर होणार असल्याची माहिती असोसिएशनचे अध्यक्ष प्रशांत मोरे यांनी दिली आहे. यावर्षी जवळपास बांधकाम विषयक असणाऱ्या आणि अंतर्गत सजावट विषयक असणारे एकूण 70 स्टॉल लागणार आहेत. या प्रदर्शनाचे उद्घाटन 21 फेब्रुवारीला जिल्हाधिकारी Kumar Aashirwad यांच्या हस्ते होणार आहे. हे प्रदर्शन 2 दिवस नागरिकांसाठी खुले असणार आहे.
बाकी डोअर विंडोज कॉमन आहे, तो पण स्टॉल आहे. ड्राय वॉल पॅनल्स हा एक नवीन उपक्रम सध्या चालू झालेला आहे भारतामध्ये, ज्याच्यामध्ये पूर्ण भिंतीच कॉन्क्रीटची तयार करतात लोक आणि नुसत्या भिंती लावतात घरांना.
कोण?
मोबाईलवर आहे, घेऊ का?
व्हिडिओ कर मग.
सुरू करायचं का? सुरू करायचं.
नमस्ते नमस्ते मित्रा.
निमित्ताने आज पत्रकार परिषद आम्ही घेण्यात म्हणजे घेतली होती आणि त्यामध्ये या पत्रकार परिषदेस आपण सगळ्यांनी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी संस्थेच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो. आणि
आला आला थांबा रे जरा आता.
2 मिनिट सर, प्रेस नोट देतो पुढे.